नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, हे असं भेंड्याचं बियाणं काढणं चालू आहे आपलं. या पोलनच्या भेंड्या शिडच्या. तर बसल्या बसल्या म्हणलं चला आता हे करावं. शेळ्या सोडल्या आणि रात्री असा भयंकर ढगफुटी झाली मित्रांनो आमच्या गावाकडं. तर सगळ्या शेतामध्ये पाणी. हे बघा, शेळ्यांच्या गोठ्यामध्ये पाणी, शेळ्या दाखवी, गोठा दाखवी. त्याच्यानंतर सरकीमध्ये कसं पाणी साचलेलं आहे हे दाखवते यांना. तसंच मी चालू मध्ये हे दाखव पाणी साचलेलं. खाली सरकी खाली साचलेलं पाणी दाखव खाली. स्टॉप नको करू त्याला. खाली साचलेलं दाखव, खाली इकडं आहे ते दाखव, साचलेलं पाणी सरकी या पोट्यामध्ये. मित्रांनो, हे बघा, शेळ्यांच्या इकडं इकडे हे असं असं बघा.
थांबा.
वड्याला पण असं पाणी चालू आहे मित्रांनो भरपूर. आणि हे बघा, शेळ्याच्या गोठ्यामध्ये कसं ओलं झालं सगळं खाली. तर इतका भयंकर पाणी होता रात्रीचे 1 वाजल्यापासून तर सकाळच्या 4 वाजेपर्यंत हा पाऊस चालू होता मित्रांनो. इकडं आण त्याला, इकडं आणणार.
सुकना.
सकाळच्या 4 वाजेला पाऊस कमी झाला.
सुकना.
4 वाजेपर्यंत असा सारखा धुवाधार पाणी, कमी जास्त तो पत्रावर पाणी मावत नव्हतं. वडे नाले सगळे एक झाले. नंतर तर जे आमची खोडीपूरची नदी आहे, त्या नदीला म्हणजे ती नदी आमच्या वड्याचं पाणीसुद्धा घेईना नव्हती, इतकं तुडुंब भरून चालली होती नदी. तर आज काही दुसरं काही समजा सरकीचं पोलन जमत नव्हतं, त्याच्यामुळं मग आपण काय केलं, हे भेंडीचं इतके भेंड्या राहिल्या होत्या मित्रांनो फोडायच्या, दाखवतो भेंड्या. तर या भेंड्या फोडणं चालू आहे आता, याच्यामधलं बियाणं काढणं चालू आहे. आता हे बियाणं काढून नंतर वाळू घालून फस नंतर हे आपल्याला कंपनीला द्यावं लागतं मित्रांनो. तर याला भाव हा 55,000 रुपये आहे मित्रांनो क्विंटल बोकड्या. आणि बघा, आता शेळ्याला आपण हरभऱ्याचं भुसकट टाकलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पाण्या पावसात झडीमध्ये आपल्याला भुसकट असणं खूप गरजेचं आहे शेळ्यांसाठी, कारण का आपल्याकडे जर भुसकट अवेलेबल नसेल तर शेळ्यांची खूप अडचण येते चाऱ्याची. आणि शेळ्यांना हिरवा चारा काही आपल्याला अशा झाडक्यामध्ये आणता येत नाही, त्यांना पूर्ण
चालू आहे ना.
तसं कसं धरला. तर अशा वातावरणामध्ये शेळ्यांना भुसकट असणं खूप गरजेचं आहे. हंडी हंडी हंडी.
आपल्या शेळ्या फक्त भुसकटामुळंच एवढ्या आनंदी आहेत, कारण की हे बघा आता किती भुसकट आहे. अजून सध्या आहे भुसकट भरपूर आपल्याकडं आणि फक्त तुरीचं आणि हरभऱ्याचंच भुसकट आहे मित्रांनो. त्या भुसकटामुळं आपल्या शेळ्या एकदम स्ट्रॉंग आहेत. हट हट हट. तर मित्रांनो, असा पाऊस झाला, भयंकर रात्रीचा पाऊस होता म्हणून काही वाटलं नाही. जर दिवसभर जर दिवसा जर पाऊस असता तर भरपूर काही इतकं भीती वाटायचं वातावरण होतं. इजाच्या कडकड्या त्यासह पाऊस, असा भयंकर पाऊस झाला आमच्याकडं. ते शेळ्यांचं सगळा गोठा मेन. आता आमच्या बाजूला एक ओढ आहे, ते आमचं बंधू राहते तिथं. ते तुम्हाला मी ओढ दाखवतो थोड्या वेळानं. तर त्या ओढ्याला कसं पाणी गेलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि कसं ओढ वाहतंय ते पण दाखवतो. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा मित्रांनो. कट करा. बघा मित्रांनो, कसं ओढ वाहून चाललंय. काल फुल रात्री फुल फुल भरून गेलंय ओढ. ओढ्याला पाणी असं पाणी होतं रात्री. ते चाललं गावाकडं आता हे. हे आमचं मेन ओढ आहे इथं शेतात जाण्याचं. फुल भरलेलं होतं हे रात्री, तुडुंब भरून चाललं होतं. पहा कसं पाणी वाहत आहे. आमचा रस्ता आहे जाण्या येण्याचा असं. असं पाणी वाहतंय. अच्छा अच्छा अच्छा, चल चल. हां. पण पाणी पडलं. असा पाऊस झाला मित्रांनो काल रात्री. आज पाणी जाईन ते वाहून. पाणी वाहत डब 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 पाणी झालं सगळं इकडं तिकडं शेतामध्ये. हा, पळतं पाणी. चलो, जाऊन दे.